उपनगरातील कोणतीही समस्या असो त्यासाठी नागरिकांच्या सेवेसाठी एकच नाव ते म्हणजे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे. सरदवाडी रोड येथे दर पावसाळ्यात पाऊस झाल्यावर रोडवर पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी गटारीची सुविधा नसल्याने थोडा जरी पाऊस झाला तरी जाण्या येण्याचा मार्ग बंद होत होता. त्यासाठी मागील काही दिवसांपासून माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व तेथील ईश्वर गोसावी यांनी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन पाठपुरावा करून हा प्रश्न सोडवण्यासाठी मागणी केली होती. हे काम त्वरित करण्यासाठी नवनिर्वाचित खासदार श्री राजाभाऊ वाजे यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. त्यानुसार पीडब्ल्यूडीच्या वतीने शनिवार दिनांक आठ जून रोजी तात्पुरत्या स्वरूपात का होईना या समस्येतून नागरिकांची सुटका करण्याचं काम करण्यात आले व त्वरित काम करून नागरिकांची गैरसोय दूर करण्यात आली. काम पूर्ण करण्यासाठी पीडब्ल्यूडी विभागाच्या वतीने अमोल पाटील, विलास बोडके तसेच ईश्वर गोसावी, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, शिवसेना शहर प्रमुख गौरव घरटे, अण्णा वाजे, राहुल गोळेसर, सुनील थोरात, मयूर जाधव, मंगेश वाजे व परिसरातील नागरिकांनी उभे राहून सहकार्य केले. एस एन न्यूज साठी गणेश शिंदे.
सरदवाडी पास्ते रोड येथील दरवर्षीप्रमाणे पाणी साठण्याचे सर्व द नगरातील पाणी सरदवाडी ह्या रस्त्याला येत असल्यामुळे तिथं नागरिकांना होणारे हाल, जाणारे विद्यार्थी, महिला वर्ग, अधिक टू व्हीलर फोर व्हीलर गाड्यांना अडथळा नेहमी दूर होण्यासाठी आम्ही श्रीयुत नगरसेवक पावशे साहेब मी स्वतः नगरपालिकेत जाऊन अर्ज केला असताना नगरपालिकेने सांगितलं हा जो र रस्ता आहे हा रस्ता पी डब्ल्यूकडे वर्ग केलेला आहे. वर्ग केल्यामुळं हा रस्ता पुढील तुम्ही का काही कागदपत्र डॉक्युमेंट पावशे साहेबांना घेऊन मी पी डब्ल्यू डीमध्ये गेलो. पी डब्ल्यू डीवाल्यांनी आमच्या वेळेत कागदपत्र घेऊन त्यांनी पाठपुरावा करून काही निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर त्यांनी त्यांचं त्याच्यानंतर नवनिर्मित आमचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी त्यांना वेळोवेळेत फोन केले. फोन केल्यामुळे त्यांच्या पद्धतीने त्यांनी जे सी पी स येऊन खोदाईचे काम, रस्त्याचे गटारे काढून दिले. सध्या तात्पुरते तरी अडथळा हा निर्माण करण्या होणारा हा दूर झालेला असून पुढील कामाची त्यांनी लवकरात लवकर दखल घेतील असं त्यांनी आम्हाला पी डब्ल्यू डीवाल्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे पुढील रा रस्त्यातील आजूबाजू दोन्ही बाजूनी गटारीचे सहा इंची गटार होणार असून चेंबर जागोजागी होऊन त्या अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेतल्या जाईल पी डब्ल्यू यांनी सांगून आम्हाला कुठलीही अडचण आज राहिलेली नाही.
दर पावसाळ्यामध्ये थोडा जरी पाऊस झाला तरी सरदवाडी रोड येथील वाजे लॉन्स ते ढोकेनगर या भागामध्ये इतकं पाणी साठतं की त्या ठिकाणी पी डब्ल्यूचा रस्ता आहे, त्या रस्त्यावरती पाणी जाण्यासाठी कोणतीही ड्रेनेजची सुविधा नाही. त्या सुविधा अभावी तो जो रस्ता आहे त्या ठिकाणी एक दीड फूट पाणी साठते. त्यामुळे लहान मुलं असतील, नागरिक असतील, महिला असतील, जाणारे येणारे नागरिक असतील, यांना खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. त्यासाठी तेथील दुकानदार, सर्व मार्केटमधले दुकानदार यांनी मला दोन तीन वेळी कल्पना दिली. मी स्वतः बघितलं. आमचे मित्र गोसावी साहेब यांनी मला दोन तीन वेळेस दिलं, सांगितलं. त्यानंतर मी स्वतः गोसावी साहेब व नागरिक यांनी पी डब्ल्यू डी खात्याला पत्र दिलं. दोन तीन वेळी पत्र दिलं. त्या पत्रानंतर त्यांनी येऊन पाहणी केली. पाटील साहेब असतील, चौधरी साहेब असतील, भोसले साहेब असतील यांनी पाहणी केली. त्या पाहणीनंतर पाऊस अचानक वाढला आणि पाणी खूप साठले. त्या हेच काम नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना फोनवर सूचना करून तात्काळ या कामाची दखल घेण्यास सांगितली. त्यांच्या फोन गेल्यानंतर व आमचेही काही पत्र गेल्यानंतर आम्ही वारंवार पाठपुरावा केला. नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी फोन केला. त्या अनुषंगाने पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांनी त्वरित जे सी बी पाठवून तात्पुरत्या स्वरूपाचे गटर करून ते पाणी जाऊन पाणी रस्त्यावर थांबणार नाही याची काळजी घेण्यासाठी गटर काढून दिली. तसेच थोड्याच दिवसात कायमस्वरूपी याच्यावर मार्ग काढणार असं पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी ग्वाही दिली. यामुळे आज जो होणारा नागरिकांना अडथळा होता तो तरी दूर झाला आहे. त्याबद्दल अधिकाऱ्यांचे व नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचे मनस्वी आभार.